जय भारत, जय संविधान, जय भीम, जय ज्योती, जय शाहू, जय छत्रपती शिवराय. आज जो विषय मला देण्यात आलेला आहे तो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओबीसी उद्धारक. आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचा जर का अभ्यास केला तर बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान तसं बघितलं तर सर्व वर्गांसाठीच लिहिलेलं आहे, सर्व भारतीयांसाठीच लिहिलेलं आहे. त्यामध्ये महिलांना आरक्षण आहे तर 50% भारतातल्या स्त्रिया ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये कव्हर होतात आणि अनुसूचित जाती, जनजाती आणि अन्य मागासवर्गीय. तर अन्य मागासवर्गीय म्हणजे ओबीसी, पण त्याला जो संविधानिक शब्द आहे तो आहे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले किंवा सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड्स. हा या शब्दाचा प्रयोग आपल्याला बरेच, आपण ओबीसी हा शब्द नेहमी म्हणत असतो, पण लक्षात ठेवलं पाहिजे की संविधानामध्ये ओबीसी हा शब्द कुठेच नाही आहे. संविधानामध्ये जो शब्द बाबासाहेबांनी वापरलेला आहे तो आहे सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड आणि हा शब्द आपल्याला भारतीय संविधानाच्या कलम 340 मध्ये दिसतो. तर खरं म्हणजे बाबासाहेबांनी जेव्हा 26 जानेवारी 1950ला भारतीय राज्यघटना लागू झाली, त्याच वेळेस <clears throat> अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना आरक्षण सुरू झाले. तर त्यावेळेस बाबासाहेब आणि पण ओबीसी जातींच्या याद्या तयार नव्हत्या आणि बाबासाहेबांची इच्छा होती की ओबीसींना सुद्धा आरक्षण देण्यात यावं. आणि मग हा जो वाद होता हा कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये शिगेस गेला. तर तेव्हा मग असं ठरलं की आपण एक स्पेशल कलम 340 भारतीय संविधानामध्ये टाकण्यात आलं आणि हे याद्वारे असं ठरवण्यात आलं की समोरच्या काळामध्ये राष्ट्रपतींनी एक आयोग नेमावा आणि त्या आयोगाने या देशातल्या सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या जातींची ओळख करावी आणि तशा जाती असल्यास त्या जातींना सुद्धा अनुसूचित जाती जनजातीप्रमाणे सामाजिक न्याय त्यांच्यासोबत करण्यात यावा. आणि या दृष्टिकोनातून जे बाबासाहेबांनी आपल्याला माहित आहे की जेव्हा 26 जानेवारी 1950ला आरक्षण लागू झाले आणि एक वर्षाचा काळ निघून गेला, पण तत्कालीन प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी त्यावर आयोग सुद्धा नेमला नव्हता. तेव्हा बाबासाहेबांनी जो राजीनामा दिलेला आहे त्या राजीनाम्यामध्ये बाबासाहेबांनी इंग्लिश जे म्हटलं की मला फार दुःख होत आहे की या भारताच्या संविधानामध्ये ओबीसी समाजासाठी काहीच असं करण्यात आलेलं नाही. म्हणजे बघा, बाबासाहेबांना वाटत होतं की ओबीसींना संविधान लागू झालं तेव्हापासूनच त्यांच्यासोबत सामाजिक न्यायाला व्हायला पाहिजे होता. पण बाबासाहेब समोर त्या राजीनाम्या पत्रामध्ये लिहितात, पण मला दुःख होतं की संविधान लागून एक वर्ष होऊन गेले, पण अजून सुद्धा जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी त्यांच्या किंवा या पूर्ण मंत्रिमंडळाच्या डोक्यात साधा विचार सुद्धा शिरलेला नाही की त्यांना एक कलम 340 नुसार आयोग नेमायचा आहे. म्हणजे एकीकडे बाबासाहेबांची इच्छा होती की संविधान लागू झालं त्याच वेळेस ओबीसींना सामाजिक न्याय मिळावा किंवा ओबीसींना आरक्षण मिळावं शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये. पण एक वर्ष उलटून गेल्यावर सुद्धा तेव्हाचं जे एक्झिक्युटिव्ह गव्हर्नमेंट होतं त्या गव्हर्नमेंटच्या डोक्यात हा विचार सुद्धा आला नाही की 340 ठरवलेला आयोग नेमावा. आणि म्हणून मग बाबासाहेबांनी त्याच राजीनाम्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे, अतिशय महत्वाचं वाक्य मी तुम्हाला कोट करतो आहे की बाबासाहेबांनी म्हटलं की या देशामध्ये जो संघर्ष आहे तो क्लास विरुद्ध क्लास आणि इंग्लिशमध्ये आणि स्त्री आणि पुरुष, म्हणजे आधी त्यांनी क्लास विरुद्ध क्लास अँड सेक्स विरुद्ध सेक्स असं, म्हणजे स्त्री पुरुष, तर जी जाती विषमता आहे आणि जी स्त्री पुरुष विषमता आहे तर त्यात जाती विषमतेला त्यात त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि असं म्हटलं की ही जी जातीय विषमता आहे ह्याच्यावर जर का सरकारने काम करायचं नाही असं ठरवलं आणि निव्वळच जर का फक्त जे या देशाची आर्थिक सुधारणा किंवा देशाला आर्थिक समस्या आहे त्यामुळे आर्थिक समस्यावर आर्थिक सुधारणांचे विधेयक किंवा कितीही कायदे पारित केले तरी ते बाबासाहेबांच्या शब्दामध्ये, इंग्लिशमध्ये आहे मी मराठी सांगतो, बाबासाहेबांच्या मते की ते एका शेणावर महाल बांधण्यासारखं आहे, palace on the cow dung. म्हणजे या देशामध्ये तुम्ही आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून कितीही कार्यक्रम राबवले तरी या देशाचा मूळ प्रश्न अनटच राहील. कारण या देशाचा जो मूळ प्रश्न आहे तो बाबासाहेबांनी आयडेंटिफाय केला आहे, तो हा आहे की या देशामध्ये दोन अतिशय महत्वाचे असे भेद आहेत आणि एक जाती जातीतला भेद आणि दुसरा स्त्री पुरुषामधला भेद. तर भारताच्या संविधानातील कलम 15(3) मध्ये, म्हणजे भारताच्या संविधानातील कलम 15 असं म्हणतं की आता ह्या पुढे ह्या देशामध्ये कुठल्याच प्रकारचं डिस्क्रिमिनेशन होणार नाही on the basis of caste, creed, religion, place of birth, gender. म्हणजे कुठली जात पात, धर्म, पंथ, स्त्री पुरुष किंवा कोण कुठे जन्मास आला यावरून भेदाभेद करता येणार नाही अशी ताकीद संविधानातील कलम 15(1) असं म्हणतं. पण 15(3) मध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की पण जर का सरकारला वाटल्यास सरकार महिला आणि लहान मुलं, विशेष म्हणजे महिलांसाठी विशेष प्रावधान करू शकते. म्हणजे महिलांसाठी करू शकते म्हणजे स्पेशल अफर्मेटिव्ह ऍक्शन, काहीतरी खास त्यांच्यासाठी केलं तर त्याला भेदाभेद म्हणता येणार नाही. आणि समोर जाऊन जे कलम 15(4) आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि एसईबीसी, पुन्हा socially and educationally backward class म्हणजे ओबीसीसाठी अशा प्रकारचा त्यांच्यासोबत सामाजिक न्याय करण्यासाठी काही भेदाभेद करला तर त्यास सरकारने करावा, कारण याला पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन असं म्हणतात. कारण हजारो वर्षापासून हा जो समाज आहे हा समाज मागासलेला राहिला. हा म्हणजे जसं शेड्यूल कास्ट हा समाजाचं आयडेंटिफिकेशन करताना आपल्याला माहिती आहे की शेड्यूल कास्ट म्हणजे काय, तर जे अनटच्ड होते, म्हणजे ज्यांना आपण अनटचेबल किंवा आधीच्या काळामध्ये अस्पृश्य म्हणूया, आणि जे सोशल ट्राईब म्हणजे जे मूळ प्रवाहातून दूर म्हणजे रानावनात राहणारे, हे त्यांचं आयडेंटिफिकेशन होतं. मग ह्या दोनच्या व्यतिरिक्त सुद्धा एक समूह आहे आणि तो समूह म्हणजे कोणतं, त्याचं आयडेंटिफिकेशन बाबासाहेब म्हणतात की तो समूह म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले लोक. आता हे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले लोक हा शब्द प्रयोग बाबासाहेबांनी का वापरला? कारण या देशामध्ये जी वर्णव्यवस्था होती या वर्णव्यवस्थेमध्ये जे, आणि हे ओबीसी कोण मूळचे, बाबासाहेबांनी आपल्या साहित्यात लिहिलं आहे की ओबीसी किंवा हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले लोक म्हणजे मूळचे वर्णव्यवस्थेतले शूद्र, आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कोण, तर ते अतिशूद्र. मग हे जे हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले राहिले याचा काही वर्णव्यवस्थेशी संबंध आहे का? तो निश्चित संबंध आहे. कारण वर्णव्यवस्थेमध्ये ही जी शूद्र वर्णातली मंडळी होती या मंडळींना शिक्षणाचा अधिकार नव्हता. म्हणजे या जो शूद्र वर्ग आहे या देशामधली जी वर्णव्यवस्था होती या वर्णव्यवस्थेने या शूद्रांना म्हणजे या चतुर्थ वर्णातल्या लोकांना सांगितलं होतं की जे वरचे तीन वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, ह्या लोकांची त्यांनी फक्त सेवा करायची आणि सेवेच्या मोबदल्यात त्यांना पैसे सुद्धा मिळणार नाही, त्यांना फक्त खाण्यापिण्यासाठी अन्नधान्य वगैरे मिळेल, अर्थार्जन करायचं नाही, कारण त्यांच्यावर अर्थबंदी सुद्धा होती. अशा एकूण 7 बंदी या समाजावर होत्या. म्हणजे त्यांना शिक्षण बंदी होती, त्यांना शस्त्र धारण करण्याची बंदी होती, त्यांना अर्थार्जन बंदी होती, त्यांना वस्ती बंदी होती, म्हणजे त्यांना त्यांच्या त्यांच्या वस्त्यात राहावं लागायचं. अजूनही आपण बघतो की कुठेतरी तेलीपुरा दिसतो, कुठे माळी वाडा दिसतो, मराठवाडा दिसतो. म्हणजे हे जे आहे. त्याच्यानंतर व्यवसाय बंदी होती, म्हणजे प्रत्येकाने आपापलाच व्यवसाय करायचा ऍक्च्युली. त्याच्यानंतर रोटी बंदी होती, सहावी बंदी, आणि बेटी बंदी. बेटी बंदी तर अजूनही आपण पाहतो की एका जातीतले लोक दुसऱ्या जातीतल्या लोकांशी लग्न करत नाही. अशा या सप्तबंदीमुळे हा समाज मागासलेला राहिला. तर यातली सर्वात महत्वाची जी ओळख घेतली की सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले, तर शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले हा शब्द त्या वर्णव्यवस्थेतल्या एका बंदीला दर्शवतो. आणि जे आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले का राहिले? कारण ज्याला जर का अर्थार्जन बंदी असेल, ज्याला शस्त्र धारण करण्याची बंदी असेल, ज्याला त्यांनी त्याचा तोच व्यवसाय करायचा सामाजिकदृष्ट्या तो ज्या जातीत आहे, तर हे त्याच्यामुळे तो सामाजिक मागासला सुद्धा राहिला. तर अशा प्रकारे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेल्या लोकांची ओळख करण्यात यावी असं बाबासाहेबांनी, हा फार पर्टिक्युलर शब्द आहे, बऱ्याच लोकांना समजत नाही की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले याचा संबंध हा वर्णव्यवस्थेशी आहे, कारण वर्णव्यवस्थेमध्ये या शूद्र वर्गावर अनेक सामाजिक बंद्या आणि खास करून शैक्षणिक बंदी लावली होती. आणि शैक्षणिक बंदी होती याचा एव्हिडन्स काय आपण जर का बघतो तर त्याचा एव्हिडन्स म्हणजे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे आंदोलन सुरू केलं त्यावेळेस त्यांनी आपल्या अतिशय महत्वपूर्ण वाक्यामध्ये म्हटलेलं आहे की हे शूद्र मागासलेले का राहिले, तर त्यांनी म्हटलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ अविद्येने केले. म्हणजे शैक्षणिक बंदी होती, विद्येविना मती गेली, म्हणजे ज्यांना ज्यांना शिक्षण दिलं नाही त्यांची मती म्हणजे सारासार विचार करण्याची प्रवृत्ती खतम होते. मतीविना नीती, त्यांना काही नीती राहत नाही, नीती नाही मुळे गती नाही, गती म्हणजे त्याची प्रगती, गतीचा अर्थ प्रगती झाली नाही, आणि गतीविना शूद्र खचले, आणि त्याच्यामुळे हे शूद्र जे आहे हे खचले. हे जे महात्मा फुलेंचं जे ब्रीद वाक्य आहे, ह्या ब्रीद वाक्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा शब्दप्रयोग घेतला आहे की सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेले. हा त्याचा हा पॉईंट आपण समजून घेतला पाहिजे. आणि जेव्हा सरकार ह्यावर काहीच काम करत, आणि बाबासाहेबांनी स्पष्ट म्हटलेलं आहे त्यांच्या त्या राज्यात, आणि महत्वाचं म्हणजे बाबासाहेब तेव्हा 1951ला कायदेमंत्री होते. एक वर्ष झाल्यावर सुद्धा जेव्हा पंडित नेहरूंचं मंत्रिमंडळ काहीच करत नव्हतं, आयोग नेमत नव्हतं, तेव्हा बाबासाहेबांनी जो राजीनामा दिला तो राजीनामा अनुसूचित जातीसाठी दिला नाही, अनुसूचित जमातीसाठी दिला नाही, तो त्यांनी ओबीसीसाठी किंवा सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड किंवा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासले किंवा ह्या शूद्र वर्णातील लोकांसाठी दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे ओबीसी सेवा संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी पूर्ण भारतभर फिरत असताना सांगतो लोकांना की ओबीसीच्या आरक्षणा, ओबीसीच्या संविधानिक आरक्षणाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कारण भारतीय संविधानामध्ये जर का कलम 340 नसतं तर ओबीसीना आरक्षण मिळालंच नसतं. आज 1993ला जेव्हा मंडल आयोग लागू झाला त्यावेळेस मंडल इंदिरा साहनीची केस म्हणतात त्याला, त्या इंदिरा साहनीच्या केसमध्ये भारताच्या सुप्रीम कोर्टचे 9 जजेस बसले होते आणि त्या 9 जजेसनी म्हटलं की मंडल आयोगाने जी यादी बनवलेली आहे, मागासलेल्या सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जातींची जी यादी बनवलेली आहे ती यादी आम्ही ऍक्सेप्ट करतो आणि हे लोक जातीच्या आधारामुळे मागासलेले राहिलेले आहेत हे सुप्रीम कोर्टाने ऍक्सेप्ट केलेलं आहे.
मंडल आयोगाला नंतर काही लोकांनी पेटिशन टाकून असं म्हटलं की त्यातल्या त्या त्यांच्यातल्या श्रीमंत लोकांना द्यावं वगैरे, आणि म्हणून ते क्रिमिनल मागला. हा भाग जरी सोडला तरी सर्वात महत्वाचं पहिलं जे ऑब्झर्वेशन, जो निर्णय कुणाच्या बाजूने आला, तर निर्णय मंडल आयोगाच्या बाजूने आला की मंडल आयोगामध्ये असणाऱ्या ह्या ज्या जाती आहेत, तेली, माळी, कुणबी, आगरी, भंडारी, लोहार, सुतार, शिंपी, न्हावी, ह्या सर्व ज्या जाती आहेत ह्या जाती सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या आहेत. हा ठप्पा सुप्रीम कोर्टाने मारलेला आहे. आणि म्हणून ह्याच्यावर आपल्या राजीनामा पत्रामध्ये जो मी आधीच उल्लेख केला की बाबासाहेबांनी म्हटलं की या देशामध्ये या देशाच्या आर्थिक विकासासाठी तुम्ही कितीही कार्यक्रम राबवा, कितीही कायदे बनवा, पण जोपर्यंत तुम्ही ह्या देशामधली जाती जातीतली विषमता आणि स्त्री पुरुषांची विषमता अनटच्ड, म्हणजे त्याला तुम्ही टच केला नाही, तर तुमचा कुठल्याच विकास प्रोग्राम कार्यक्रमाला काहीच अर्थ नाही. आणि म्हणून हे कलम 340 प्रत्येक ओबीसींनी समजून घेतलं पाहिजे. आणि या 340च्या अनुरोषाने मग बाबासाहेबांमुळे दबावात येऊन काकासाहेब कालेलकर आयोग बनला. मग ते नंतरचं जनता पार्टीचं सरकार आलं, त्या जनता पार्टी सरकारने असं म्हटलं, मोरारजी देसाईंनी म्हटलं, इंदिरा गांधीला पराभूत जेव्हा जनता झाली, त्यांनी काय म्हटलं की आम्ही जर का सत्तेवर आलो तर आम्ही काकासाहेब कालेलकर आयोग लावू. पण जसे ते सत्तेत आले तर त्यांनी काय म्हटलं, आणि जे ओबीसी खासदार होते त्यावेळेस, तर अनेक ओबीसी खासदारांनी मोरारजी देसाईंना म्हटलं की <clears throat> Morarji भाई, अभी आप ये जो काका साहब कालेलकर आयोग रिपोर्ट है ये लगाइए, हमने तो ये चुनाव ही जीता है कि और हमको लोगों ने वोट किया है कि हम काका साहब कालेलकर आयोग रिपोर्ट लगाने वाले हैं. तर तेव्हा मोरारजी देसाईंनी संसदेमध्ये असं म्हटलं, ये काका साहब कालेलकर आयोग ये 1955 का है, अभी 1978 है, ये रिपोर्ट पुराना हो गया. बघा, आपल्या लोकांनाही समजत नाही, म्हणजे कालपर्यंत ही निवडणूक जिंकण्यासाठी काकासाहेब कालेलकर आयोग हा नवा होता, पण जसे सत्तेत आले तर मोरारजी देसाईंनी आपला पाला बदलला आणि म्हटलं की ये रिपोर्ट जुना हो गया है. पण खासदारांचा दबाव होता आणि त्याच्याचमुळे बिंदेश्वरी प्रसाद बीपी मंडल साहेबांच्या ते खासदार होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली बीपी मंडल आयोग स्थापन झाला. आणि त्या बीपी मंडल आयोगाने भारतभरामध्ये हा जगातला सर्वात मोठा सर्वे आहे की ज्यामध्ये जवळजवळ 3,500च्या वर जाती या ओबीसी जाती किंवा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या जाती म्हणून त्यांची ओळख करण्यात आली. आणि त्याच्यामुळे नंतर नोकऱ्यामध्ये, कारण आर्टिकल 16(4) येतं इथे, कारण आर्टिकल 15 हे स्पेशल प्रोव्हिजनसाठी आहे, तर आर्टिकल 16 हे खास म्हणजे नोकऱ्यांसाठी आहे. म्हणजे आर्टिकल 16(1) काय म्हणतं की भारतामध्ये ज्या काही नोकऱ्या आहेत किंवा जी पदं आहेत सरकारी, याच्यामध्ये जात पात धर्म पंथ भाषा याच्यानुसार काही भेदाभेद करायची नाही. तर आर्टिकल 16(4) काय म्हणतं की पण जर का सरकारला असं वाटलं की एखादा मागासवर्गीय समूह आहे आणि त्याला पुरेसं प्रतिनिधित्व नाही, त्याला पुरेसं प्रतिनिधित्व नाही, तर सरकार त्यांना आरक्षण देऊ शकते. आणि म्हणून जेव्हा मंडल आयोगाने जेव्हा स्टडी केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की या ओबीसी समाजाची लोकसंख्या 52% आहे, पण यांचे 4% अधिकारी सुद्धा सरकारी नोकरीमध्ये नाहीत. आणि म्हणून मग 50%च्या वर आरक्षण देता येऊ शकत नाही असे निर्णय आधी आले होते. आणि म्हणून शेड्यूल कास्टला 15%, शेड्यूल टाईपला 7.5% आणि 50 पुन्हा 22 म्हणजे 22.5 म्हणजे 27% एकूण जे उरतात ते 27% आरक्षण ओबीसीना मिळालं. पण या 27% आरक्षणामुळे नंतरच्या काळामध्ये अनेक ओबीसी समाजातून कमिशनर, कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर असे निर्माण झाले, समाज प्रगत झाला. पण किती कलेक्टर, कमिशनर, इंजिनियर, डॉक्टर <clears throat> या वर्गातून निर्माण झालेल्यांना हे माहीत आहे की आपल्याला हे आरक्षण का मिळालं? हे आरक्षण जे मिळालं आहे हे आर्टिकल 16(4) मध्ये मिळाले नुसार मिळालं आहे. आणि 16(4) काय म्हणतं, जो मागासवर्गीय समूह म्हणजे तुम्ही मागासवर्गीय समूह आणि ज्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही, म्हणजे प्रतिनिधी हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे या वर्गाला ज्या मिळालेल्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या नसून ते प्रतिनिधित्व आहे. तर त्या समाजाच्या त्या कलेक्टर, कमिशनर, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी या वर्गाने प्रतिनिधी म्हणून वागण्याऐवजी ते नोकरदार म्हणून वागले, ते प्रतिनिधी बनलेच नाही. फार कमी आम्ही ओबीसी सेवा संघामध्ये काम करतो, माझं कर्मचारी आणि अधिकारी संघटन आहे, तर आमच्यासोबत जॉईन झालेले जे काही अधिकारी आहेत ते प्रतिनिधी म्हणून काम करतात. पण एकूणच पूर्ण जो ओबीसी अधिकारी कर्मचारी वर्ग आहे तो या सर्व गोष्टीमध्ये समाविष्ट तेवढासा झाला नाही. आणि त्याचे परिणाम म्हणजे असं झालं की 2016ला जेव्हा म्हणजे 1993ला मंडल आयोग लागू झाला तर 2016 की 2020 मध्ये, पण त्या कालखंडामध्ये जवळजवळ एक 25 वर्षानंतर म्हणा, जेव्हा स्टडी करण्यात आला की या 27% जागा भरण्यात आल्या आहे का, तर असं बघण्यात आलं की या 27% मध्ये फक्त प्रथम श्रेणी अधिकारी म्हणजे IAS IPS च्या फक्त 12% जागा भरण्यात आलेल्या आहेत. मग द्वितीय श्रेणी अधिकारी ह्या फक्त 13% आहेत. आणि मग क्लास 3 जे म्हणतात आपण म्हणजे PSI वगैरे ही जी रँक आहे त्याच्यामध्ये हे फक्त 17% आहे. आणि क्लास 4 म्हणजे क्लीनर, स्वीपर ह्या जागी सुद्धा फक्त 23% लोक, म्हणजे स्वीपरच्या जागा सुद्धा 27% भरण्यात आलेल्या नाही. म्हणजे सरकारची जी मानसिकता होती, मग हे का झालं, तर यासाठी एक सर्वात महत्वाची गोष्ट मंडल आयोग लागू झाल्यावर झाली होती की ओबीसीना आरक्षण देताना त्यांना क्रिमिलेयर लावण्यात यावा, म्हणजे त्यांच्यामध्ये जे आर्थिकदृष्ट्या प्रगत लोक आहेत त्यांना ते त्या आरक्षणाचा लाभ मिळू नये. म्हणजे एका प्रकारे जसा एकलव्याचा अंगठा कापण्यात आला होता तशाच प्रकारे समाजाचा जो वर्ग खरं म्हणजे ह्या आरक्षणाचा फायदा घेऊन जे समाजाचं प्रतिनिधित्व करू शकला असता त्या वर्गासच छाटण्याचं काम आलं. म्हणून 25 वर्षानंतर आपल्याला दिसतं की 27% आरक्षणच्या जागा भरल्या नाही. पण सुप्रीम कोर्टाचा जर का निकाल पाहिला तर सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं की 27% जागा भरायच्या, पण त्या भरत असताना जर का जास्त होत असतील तर मग त्यातल्या त्यात क्रिमिलेयर लावा, म्हणजे त्यातल्या त्यात त्यांच्यातले मागासलेले, आणि म्हणून क्रिमिलेयरची कंडिशन तेव्हा 1 लाख रुपयाची लावण्यात आली. पण ह्याचा अर्थ काय की जर का 1 लाख रुपये क्रिमिलेयर लावली आणि जर का 27 पैकी फक्त 15% भरत असतील तर मग तुम्ही 2 लाख बघा 20%, 5 लाख बघा, 15 लाख बघा, जर का 25% होत आहे 10 लाख लावा, 15 लाख लावा, पण 27% आले पाहिजे. हा मंडल आयोगाचा पहिला निर्णय होता की कुठल्याही स्थितीत 27% भरले पाहिजे. आणि मग ते 27% भरताना त्यातल्या त्यात जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहे त्यांना द्या. पण यांनी काय केलं की क्रिमिलेयर लावलं आणि 27% जागा सुद्धा भरू दिल्या नाही. याला जे पाताळयंत्री लोक आहेत ज्यांना ओबीसीचा विकास होऊ द्यायचा नाही ती तर कारणीभूत आहेच, पण जे ही ओबीसी अधिकारी कर्मचारी या ओबीसी आरक्षणातून कलेक्टर कमिशनर झाले ते सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त जिम्मेदार आहे. त्यांना हे समजलंच नाही की त्यांना प्रतिनिधित्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेलं आहे आणि त्यांना ह्या कमीत कमी 27 जागा पर्यंत त्या जागा भरण्यात आल्या पाहिजे यासाठी काम करावं. मग 2005-06 ला आपल्याला माहित आहे की इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट यासारख्या उच्च शिक्षण संस्थेमध्ये आरक्षणाचा प्रश्न आला तर त्यावेळेस सुद्धा समाजाच्या सर्व म्हणजे उच्च वर्गाकडनं, कारण शेड्यूल कास्ट तर विरोध करणार नाही त्यांना आरक्षण मिळतं, शेड्यूल ट्राईब विरोध करणार नाही त्यांना आरक्षण मिळतं, महिला वर्गांना पण आरक्षण आहे. आपण बघतो ओपन मध्ये सुद्धा म्हणजे महाराष्ट्रात तरी 30% जागा महिलांना राखीव आहेत, बरोबर आहे. लोकल गव्हर्नन्स मध्ये जर का आपण बघितलं तर 50% जागा महिलांना आरक्षित आहे आणि ओबीसीना सुद्धा लोकल गव्हर्नन्स मध्ये जे आरक्षण मिळालं त्यांना प्रतिनिधित्व मिळायला लागलं. हे सगळं ह्या मंडल आयोगामुळे आणि भारताच्या संविधानात असणाऱ्या कलम 340 मुळे. तर मग हा जो उच्च शिक्षणाचा प्रश्न आला तेव्हा सुद्धा आंदोलन झाले. तेव्हा ओबीसी सेवा संघाने महाराष्ट्रामध्ये 7 अधिवेशनं घेतली होती आणि त्या 7 अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा सरकारवर दबाव निर्माण केला. आझाद मैदानात माझ्या नेतृत्वामध्ये जवळजवळ 5000 विद्यार्थी एकत्र आले होते आणि त्यांनी सुद्धा जो मामला दिल्लीवरून त्याचा विरोध होत होता तो दिल्लीहून होणारा विरोध आम्ही मुंबईवरून हाकलून लावला. आणि त्याच वेळेस नेमके भारताचे माननीय पंतप्रधान मनमोहन सिंग जे आले होते आणि मनमोहन सिंगांचं टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस मध्ये स्पीच होतं, त्या दिवशी त्यांनी असं म्हटलं की आम्हाला आम्हाला ह्या देशाचा मध्ये इकॉनॉमिक रिफॉर्म्स करायचे आहेत या देशाचा, पण हे इकॉनॉमिक रिफॉर्म्स करताना या देशाचं जे सोशल फेस आहे, म्हणजे जे सोशल रिफॉर्मची जी प्रक्रिया सुरू आहे त्याला कुठेच आडकाठी लावायची नाही. ही भूमिका माननीय मनमोहन सिंगांनी घेतली होती. त्यांचे जे HRD minister होते अर्जुन सिंग, म्हणजे जसं 1990ला मंडल आयोग VP सिंगांनी लावला, त्यामुळे ओबीसी समाज आणि बाहेरून मान्यवर काशीरामचं प्रेशर होतं, कारण त्यावेळेस काशीरामजींनी सुद्धा म्हटलं होतं की मंडल आयोग लागू करो वरना खुर्ची खाली करो. तर मान्यवर काशीराम, VP Singh आणि 2005 ला अर्जुन सिंग, पंतप्रधान मनमोहन सिंग, ही जी सगळी मंडळी आहे. आणि मग IIT आणि IIMs मध्ये ओबीसीना 27% आरक्षण मिळालं. पण ते मिळाल्यावर सुद्धा आता या नीटमध्ये ओबीसीना आरक्षण मिळत नव्हतं. तर 2017-18ला एक फार मोठं आंदोलन आम्हाला ऑल इंडिया ओबीसी फेडरेशन आणि ओबीसी सेवा संघाच्या माध्यमातून करावं लागलं आणि मग आज नीटमध्ये 27% जागा ओबीसी विद्यार्थ्यांसाठी राखीव आहे. म्हणजे ह्याचा अर्थ प्रत्येक क्षणी जर का हा संघर्ष करायचा आहे तर संघर्ष कुणी करावा? हा संघर्ष समाजामध्ये ज्यांना 1993ला ओबीसी मध्ये जे आरक्षण लागू झालं होतं, मंडल आयोग लागू झाला होता, त्या लोकांना प्रत्येक प्रतिनिधी आहे असं फिलिंग आलं असतं. प्रतिनिधी फिलिंग यासाठी त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजणं गरजेचं होतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपलं अख्खं आयुष्य, म्हणजे त्यांची 4 मुलं, म्हणजे ते औषध पाण्याशिवाय किंवा लहानपणीच हे झाली. बाबासाहेबांना जो जो मुलगा वर्गाच्या बाहेर बसायचा तो मुलगा इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेतो, अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घेतो, कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये, कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये तो भारताचं संविधान लिहितो आणि त्यावेळेस आपल्या ह्या ओबीसी वर्गाचा विचार करतो. बाबासाहेब विचार करतात, पण जो आपल्या ओबीसी मधून कलेक्टर कमिशनर झाला तो विचार करत नाही. त्याला असं वाटतं की मी माझ्या हुशारीमुळे झालो. आणि हुशारी असती तर मग मंडल आयोगाचा जेव्हा रिपोर्ट आला तर तेव्हा ओबीसी मधून स्वबळावर येणाऱ्यांचं जे एकूणच जे संख्या होती ती फक्त 4% होती आणि मंडल आयोग लागवल्यावर त्याला क्रिमिनल लावला तर ते तेव्हाच ती 12-13% झाली. त्यांनी ताकद लावली असती तर कमीत कमी आज 27% IAS, IPS officer, collector, commissioner, collector, PSI हे सगळे अधिकारी जे आहेत हे भारतामध्ये 27% दिसले असते. एक मोठी सामाजिक क्रांती झाली असती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपले उद्धारक आहेत त्यांनाच आम्ही समजू शकलो नाही. आणि आम्हाला जर का कधी काही नोकरी लागली तर आमच्या लोकांमध्ये एक फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही धार्मिक आहोत. धार्मिक असायला काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही जर का तुम्हाला असं वाटतं की मनशांती मिळते तर हात जोडले, आणि पण तुम्हाला सामाजिक भान तर असलं पाहिजे की हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झालं. पण ओबीसीच्या घरामध्ये असणारा सामाजिक मागासलेपण, ओबीसीच्या घरात असलेला धार्मिकपणा, यातून आई वडील म्हणायचे की अरे मी त्या त्या आपण त्या देवाची भक्ती करतो किंवा त्यालाही करतो, त्याच्यामुळे तुला मिळतो. अरे मग हजारो वर्ष हा देव आपल्यासाठी का धावून आला नाही? आपला खरा देव जो आहे हे सामाजिक क्रांती करणारे जे महापुरुष आहेत तेच आपले खरे देव आहेत. मग ते छत्रपती शिवराय, महात्मा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज. शाहू महाराजांनी 1902 ला ओबीसीसाठी रिझर्वेशन लागू केलं. म्हणजे 1947 ला देश स्वतंत्र होतो, पण 40 वर्षाआधी शाहू महाराज त्यांच्या राज्यामध्ये मागासवर्गीयांना आरक्षण देतात आणि भारत स्वतंत्र होऊन 1990 ला म्हणजे 40 वर्षानंतर मंडल आयोग लागू होतो. तर यामध्ये जे काही घडत असतं ते सामाजिक आंदोलनातून घडत असतं. हे सामाजिक आंदोलन ओबीसीनी समजून घेतलं पाहिजे. जेवढं आम्ही सामाजिक आंदोलनाला बळ देऊ तेवढी या देशामध्ये सामाजिक क्रांती होईल. जास्तीत जास्त म्हणजे आता ओबीसी जर का मुळात धार्मिक असेल तर त्यांनी काही काळासाठी त्याच्यामध्ये त्याचे धार्मिक कार्यक्रम थोडे कमी करावे आणि सामाजिक कार्यक्रम आहे ते वाढवावे. कारण सामाजिक कार्यक्रमामधून सोशल रिफॉर्म्स होतो, समाजाचा विकास होतो आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण आहे त्या स्थितीतच राहतो. हा साधा भेद. आणि त्यासाठी डॉक्टर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना जर का तुम्ही वाचलं तर तुम्ही पागल होऊन जाल की बाबासाहेबांनी जे संशोधन केलं आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंचं ते एक वाक्यच विद्येविना मती गेली, हे जरी आपण समजलो की शूद्र का मागासलेले राहिले, पण आपण आपला खरा ज्योतिबा, आपले खरे हितकर्ते राजर्षी शाहू महाराज, आपले उद्धारक ओबीसी आरक्षणाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच ओळखू शकलो नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. यातून आपल्याला बाहेर येणं गरज आहे. कोणी किती म्हणत असलं की तरी जे समाज जे आकडे आहेत आणि मग हे आकडे समोर यावे म्हणून ओबीसी समाज सातत्याने सरकारला म्हणतं, मग ते काँग्रेसचं सरकार असो की बीजेपीचं सरकार असो, की बाबा ओबीसीची जनगणना करा, आम्हाला खरं काय ते कळू तर द्या. देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 ला आणि 26 जानेवारी 1950 ला जे संविधान लागू झालं. संविधान म्हणजे काय आहे? संविधान म्हणजे सर्व जाती जमातीच्या धर्माच्या लोकांच्या विकासाचा जाहीरनामा, स्वातंत्र्याचा जाहीरनामा. त्या म्हणजे आधी आपल्याला फक्त जातीतच काम करावं लागायचं, तर भारतीय संविधानाने जे फंडामेंटल राईट्स दिले त्यानुसार आता कोणी व्यक्ती कुठे भारतात कुठेही राहू शकतो, कुठलाही व्यवसाय करू शकतो. हे सगळे जे स्वातंत्र्य आम्हाला मिळालं हे भारतीय संविधानाने दिलेलं आहे. आणि आज जर का आपला खरा धर्मग्रंथ कुठला असेल तर ते भारतीय संविधान आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. आणि आपलं खरं मंदिर जे आहे, जिथून म्हणजे आपण देवळात जातो की देवा माझं असं कर, म्हणजे आपण काहीतरी पॉवर मागतो, तर पॉवर मागायचं जे केंद्र आहे ते म्हणजे भारतीय संसद आहे. राम मंदिराचं आंदोलन ज्या काळात चालायचं त्या राम मंदिराच्या आंदोलनातली लोक संविधानाला घेराव करायचे.
कारण त्यांना माहीत होतं की यावेळेस जे पॉवर सेंटर आहे ते आहे भारतीय संसद आणि त्याचं जे मूळ स्रोत आहे त्या पॉवरचं ते आहे भारताचं संविधान. आणि त्या भारताच्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं 340 कलम हे आपल्या ओबीसी उद्धाराचं बीजारोपण आहे. ते बीज जर का 340चं नसतं तर ज्याही प्रमाणात आज ओबीसीचा हा वटवृक्ष आपल्याला दिसतो आहे, ज्याही प्रमाणामध्ये आज काही प्रमाणात तरी अधिकारी, कलेक्टर, कमिशनर दिसत आहेत, तेही दिसले नसते. आणि म्हणून मला असं वाटतं की आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने एकूणच या पूर्ण भारतातला ओबीसी वर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. जय भीम, जय ज्योती, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.